नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र जीवाने मस्त नंदिनीच्या हातावर आता डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला नंदिनीला जायचं असतं म्हणून तो मेहंदी काढतो. आता मेहंदी काढता काढता दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. छान अशी मेहंदी तो नंदिनीच्या हातावर काढतो आणि दोघे आता आरशासमोर उभे असतात. नंदिनी आपली मेहंदी बघून खूप खुश होते आणि आता जीवा तिला म्हणतो की हे बघ, नवरा बायकोचं नातं आहे तर ते सुद्धा आता मेहंदीसारखंच असते. थोडंसं थांबलं, थोडीशी वाट बघितली तर आता जे काही नवरा बायकोमधील असणारं जे नातं आहे तर ते सुद्धा मेहंदीप्रमाणे अगदी खुलत जाते आणि वाढत जाते, त्याचा रंग चढत जातो. तेव्हा मात्र आता लगेच नंदिनी खूप खुश होऊन आता जीवाकडे बघून हसते. त्यानंतर आता इकडे जी काव्या आहे तर ती कढी पकोडे करायला मालिनीसोबत किचनमध्ये गेलेली असते. तोपर्यंत आता तिचा जो काही रिव्हिजन सेशन आहे तर तो क्लास मात्र संपून गेलेला असतो. तर आता पार्थ मात्र रागाने थोडासा काव्याच्या हाताला धरतो आणि तिला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की तुम्ही मात्र कढी पकोडे करायला अगदी तिकडे बाहेर गेला होतात, परंतु इकडे काय झाले, सेशनचं काय? तेव्हा आता रिव्हिजन सेशन संपून गेलेलं आहे म्हणून काव्या आपला लॅपटॉप चेक करते. तोपर्यंत आता तिचं सर्व काही सेश रिव्हिजन सेशन आहे तर तो पूर्णपणे संपून गेलेला असतात म्हणून आता हा पार्थ तिच्यावर ओरडतो. आता काव्याला समजते पार्थ आपली खरंच किती काळजी घेतो हे बघून काव्याला आनंद मिळतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.